हिरव्या सापांची वळवळ सोलापुरात चालू देणार नाही, असे वक्तव्य नामदार नितेश राणे यांनी केले.
पंजाब तालीम भागात ज्या हिंदू कुटुंबांवर हल्ला झाला त्यांना धीर देण्याकरता आपण सरकारचा प्रतिनिधी म्हणून इथं आलो आहोत. राज्यात हिंदुत्ववादी पक्षाचं सरकार आहे याचं भान ठेवा, असा सज्जड इशारा मंत्री नितेश राणे यांनी दिला आहे. दरम्यान गुरुवारी सकाळी त्यांनी पंजाब तालीम उत्तर कसबा भागात गेल्या पंधरवड्यात झालेल्या दगडफेकीवेळी ज्या हिंदू कुटुंबांवर तेथीलच काही लोकांनी घरात घुसून हल्ला केला होता त्या कुटुंबाला भेटण्याकरता नितेश राणे हे सोलापुरात आले होते. त्यांच्यासोबत आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे तसंच हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्वातील सरकार हिंदुत्ववाद्यांच्या आशीर्वादामुळेच सत्तेवर आलं आहे. या समाजावर होणारे हल्ले खपवून घेतले जाणार नाहीत. पीडित कुटुंबाला आम्ही आधार आणि विश्वास दिल्याचं राणे यांनी यावेळी सांगितलं.
तर इथल्या काही जिहादी मानसिकतेच्या हिरव्या सापांना गजनीचा रोग झालेला आहे. ते कदाचित विसरतायत की राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून मुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय फडणवीस साहेब खुर्चीवर बसलेले आहेत. काही हिंदू समाजाच्या लोकांना, कुटुंबियांना व्यवसायाच्या नावाने अन्य लोकां अन्य कारणांमुळे त्रास देण्याचे काही घटना या आपल्या या भागामध्ये घडल्या. त्या पीडित कुटुंबांना मी आता भेटायला आलेलो होतो. त्यांना विश्वास देण्यासाठी आलो होतो की हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. या हिरव्या सापांची वळवळ पाकिस्तानमध्ये चालणार, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही. आणि म्हणून हे सरकार त्यांच्या बरोबर आहे, त्यांना ताकद देण्यासाठी आहे. आज आम्ही हिंदू समाजानेच आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे आणि म्हणूनच तुम त्यांना कुठलाही चिंता कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. आज जसं सरकारमधला मंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देण्यासाठी आलेलो आहे, तसंच आमचं देवाभाऊचं सरकार हे पूर्ण ताकदीने या भागातल्या हिंदू समाजाच्या बरोबर उभा आहे, हा संदेश देण्यासाठी मी आज आलो होतो.
हिंदू सणांवेळी रंग उडू नका, फटाके उडू नका असं पर्यावरणवादी सांगतात, ते आम्ही आमच्या परीनं स्वीकारतो. तसं बकरी ईद वेळी बकरीची कुर्बानी देऊ नका असं आवाहन केलं तर त्यावर उद्धट प्रतिक्रिया दिल्या जातात. हे अयोग्य आहे. समजूतदारपणा केवळ हिंदूंनीच दाखवायचा का, अशी प्रतिक्रिया नितेश राणे यांनी व्यक्त केली आहे.
त्यांना त्यांच्या धर्मामध्ये एक पर्यावरणपूरक बकरी ईद साजरी करू. जे हिंदू धर्म ऐकतो ना, तेव्हा आम्ही थैथैट हिंदू धर्माचे लोक करतात का? तर आज अशी भूमिका अगर मांडली जात असेल की बाबा पर्यावरणपूरक बकरी ईद करा, व्हर्च्युअल बकरी कापा, तर त्याच्यामध्ये मला नाही वाटत काही चुकीचं आहे. उलट हिंदू धर्मामध्ये आज बकरी ईदच्या निमित्ताने जो अस्वस्थपणा आलेला आहे, त्या आमच्या घराच्या घराच्या परिसरामध्ये खुलेआम बकऱ्या काटले कापल्या जाणार, त्याच्यामुळे दुर्गंधी पसरणार नाही, म्हणून पशुला हानी होणार मोठ्या प्रमाणामध्ये, बकरे कापले, प्राण्यांचे प्राण्या कापल्या प्राणी कापले जाणार आहेत. म्हणून अशा पद्धतीची भूमिका समजूतदारपणाची या जबाबदार लोकांनी घ्यावी.